आपण पाहतात Muktidata News channel.
सहयोग मल्टीस्टेट बँक शाखा दिग्रसच्या वतीने वृक्षारोपण. आज दिनांक 22 जुलै 2024 रोजी सावंगा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये सहयोग मल्टीस्टेट बँक दिग्रसच्या वतीने मोठ्या उत्साहात वृक्षारोपण संपन्न झाले. याप्रसंगी दिग्रस मल्टीस्टेट बँकेचे व्यवस्थापक माननीय सुनील गायकवाड तथा सावंगा जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक श्री संतोष झाडे तथा माजी मुख्याध्यापक नक्षने सर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी सहाय्यक शिक्षक श्री तायडे, सहाय्यक शिक्षिका श्रीमती शशिकला कैलासवार, सहाय्यक शिक्षिका श्रीमती अर्चना पाटील, सहाय्यक शिक्षिका संगीता आसवार, सहयोग मल्टीस्टेटचे कर्मचारी श्री संजय अरगडे, श्री प्रफुल्ल खडसे, श्रीमती आरती हजारे, सूरज ढोले, शुभम पवार, विपुल देवघरे, सिद्धांत तुपसुंदरे, सुनीता धनवे, सपना दिपके व इतर कर्मचारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. या प्रसंगी स्वयंसेविका, स्वयंसेवक व विद्यार्थीगण प्रामुख्याने उपस्थित होते. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.